नवीन चष्माचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्ताशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच.
उदगाव हादरले,,पूर्व वैमनस्यातून रेकॉर्डवर असलेल्या एका तरुणाचा निर्घृण खून. उदगावमधील रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगाराचा निर्घृण खून करण्यात आलाय. दोन युवकांनी त्याच्यावर सपासप वार करून हॉटेल समृद्धी बार या ठिकाणी जाऊन त्याचा खून केला. तर मागील काळात झालेल्या मोहरम वेळी एकमेकांच्या रागाच्या बघण्यानं हा वाद पुढे वाढत गेला व उदगावचा राहणारा आर्म ॲक्ट गुन्हा दाखल झालेला रेकॉर्डवरील गुन्हेगार विपुल चौगुले याचा निर्घृण खून करण्यात आला. मोहरम वेळी एकमेकांच्या बघण्यावरून झालेला राग मनात धरून हा वाद विकोपाला गेला आणि बेगर वसाहत उदगाव इथं राहणारा अनिकेत तानाजी मोरे वयवर्ष बावीस व नागेश मारुती जाधव बेगर वसाहत उदगाव या दोघांनी प्रमोद धनपाल चौगुले याला तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन चाकून सपासप वार करून निर्घृण खून करून तिथून पसार झाले. जयसिंगपूर पोलिसांनी आकाशवाणी केंद्र सांगली या ठिकाणी वावरत असल्याचं समजताच पोलिसांनी सापळा रचून त्यांना अटक केली. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यावेळी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यवान हके व सर्व टीम यांनी वेळीच सापळा रचून त्यांना अटक केली. पुढील पंचनामा होऊन तपास सुरू आहे.